नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण दहिवडी एस टी आगारामध्ये आलेलो आहे. दहिवडी एस टी आगाराने अल्पावधीतच परिसराचा विकास केलेला आहे आणि या परिसर विकासावर प्रवासी समाधान आहेत. आता आपण ज्या प्रवासीशी बोलणार आहेत ते प्रवासी आहेत बिदालचे सुरेश बोराटे, बिदाल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन आहेत आणि आता थेट त्यांच्याशीच आपण दहिवडी एस टी आगाराने रूपड कसं बदललं आहे, कसं समाधानी प्रवासी आहेत या संदर्भात आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
बापू नमस्कार.
नमस्कार.
आपण एसटीने सातत्याने प्रवास करत आहात, कोणकोणत्या सुविधा आपल्याला दहिवडी एसटी आगाराने दिलेल्या आहेत?
प्रथमतः आणि एस टी मध्ये बऱ्याच दिवसापासून मी प्रवास करतो, परंतु बऱ्याच वेळा आम्ही ह्यांना तक्रार केल्या की सांगितलं स्वच्छता पाहिजे, सुविधा पाहिजे. त्या सुविधा आज आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतोय ह्या dahiwadi आगारामध्ये स्टँड मध्ये, मी आता स्टँड मध्ये उभा आहे. पहिले पिण्याचं पाणी नव्हतं, एस टी स्पीकरची सोय चांगली आहे. तिथून पाच किलोमीटर आमचे बिदाल गाव आहे, कुठं आवाज जातो या त्यांनी एस टीचं पुकारलं दररोज सकाळचं सहा वाजता, ते कधी जाणार, कधी गाडी लागणार, बस लागणार. त्यानंतर प्रत्येक त्यांनी हे पहा डिजिटल बोर्ड केलेले आहेत लाईट मध्ये संपूर्ण सगळ्याला कळण्यासाठी एसटी बोर्ड, पिण्याचे पाणी, तसेच या ठिकाणी स्वच्छता, स्वच्छता अभियानामध्ये नंबर आला. तर पाहिलं तिकडे दत्त मंदिर आहे पश्चिमेला त्यांच्या, त्या ठिकाणी दत्त मंदिरापाशी त्यांनी भरपूर अशा बाकडी टाकली सिमेंटची बसायसाठी प्रवाशांना बाहेरच्या, आणि त्या ठिकाणी झाडे लावली चांगली भारी भारी, एक एक झाड बाराशे पंधराशे रुपये किमतीत झाडे लावलेले आहेत. त्यांनी तसंच चांगलं कार्य केलेलं आहे. आणि त्याच्या मध्ये त्यामध्ये पाठीमाग आपल्या अक्वाचं पिण्याचं पाणी ठेवलेलं आहे सर्व प्रवाशांना. त्याच्या पाठीमागे आम्ही म्हणायचो पिण्याला पाणी नाही, काय सुविधा नाही. त्या dahiwadi आगारामध्ये बरंच त्या कर्मचारी दुधे साहेब आहेत, कोराट साहेब आहेत आणि त्यांचे तर सर्व कर्मचारी त्यांनी बऱ्याचशा प्रयत्नातून लोकवर्गणीतून हे काम केलेले आहे. आणि ह्याच्याबद्दल आम्ही त्यांचा अगदी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. की बोले देशात आले त्याचे वंदावे पावले, बोले करे ते पाहू नये. मग बऱ्याच दिवसापासून त्यांना आम्ही सूचना केल्या, त्या सूचना त्यांनी मान्य केल्या. आणि ह्या ठिकाणी पाहता तुम्ही डोळ्यानं हे संपूर्ण हे तीर्थक्षेत्र शिंगणापूर म्हणा घ्या, इथे प्रत्येक गावाचं ते गोंधळकर महाराज घ्या, त्या ठिकाणी सर्व तुम्हाला हे दिलं आहे देखावा पाहण्यासाठी आणि माहिती ती या सर्व प्रवाशांना स्टँड मध्ये. आणि तसेच इथून जर पाहिलं तर या ठिकाणी अक्वाचं पाणी चालू आहे. त्या ठिकाणी dahiwadi आगारामध्ये त्या कर्मचाऱ्यांनी आणि साहेबांनी त्या अधिकारी आणि कर्मचारी आणि लोकसहभागातून आणि बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी लोकवर्गणी घेऊन, म्हणजे वर्गणी म्हणण्यापेक्षा स्वइच्छेने त्यांनी देणगी दिले बऱ्याचशाच मंडळांनी आणि त्यांच्या पदर खर्चातून त्यांनी हे काम केलेलं आहे. करत नाही, बऱ्याच ठिकाणी मला फिरण्याचा योग येतो आणि त्यानंतर बरेचसे जयकुमार गोरे भाऊ मंत्री महोदय त्यांच्या प्रयत्नातून त्यांच्या त्याच्यातून एस टी नवीन दिल्या दहा गाड्या, त्या गाड्याचा मी जास्त मी स्वतः प्रवास केलेला आहे मुंबईपर्यंत किंवा पुण्यापर्यंत. आणि त्यावर सुविधा बाकीच्या स्टँडपेक्षा आहे dahiwadi आगाराची आणि स्टँडची ही चांगली कामगिरी आहे आणि या कामगिरीची आपण दखल घ्यावी. आणि ह्यांना माझी तर अपेक्षा आहे पहिला नंबर राज्यात त्यांचा द्यायला आहे, काय हरकत नाही. धन्यवाद.
आपण dahiwadi एसटी आगारातील दत्त मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. dahiwadi एसटी आगाराने गेल्या वर्षापासून एस टी परिसर आहे तो सुशोभीकरण करण्याचा संकल्प केला आणि तो संकल्प पूर्णत्वाकडे गेलेला आहे. आणि एस टी परिसरात सर्वत्र झाडांची लागवड केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही झाडं आता वाढलेली आहेत. आपल्याला दत्त मंदिर परिसर पाहावयास मिळत आहेत. मंदिराशेजारी प्रवाशांना बसण्यासाठी बाकडी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण केलेलं आहे. डिजिटल बोर्ड केलेले आहेत. पाण्याची सुविधाही dahiwadi एसटी आगाराने प्रवाशांना दिलेल्या आहेत. दहिवडीच्या एस टी आगाराच्या ज्या गाड्या आत आहे थांबतात तिथेही तो परिसर त्यांनी वृक्षारोपण त्या परिसरामध्ये केलेला आहे. ड्रायव्हर, चालक, वाहकांसाठी सुद्धा चांगली सुविधा तिथं त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत सुरेश बोराटे.
dahiwadi एसटी आगाराचे वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे साहेब माणदेश भूषणशी बोलत आहेत.
नमस्कार, आपण पाहू शकता की आज आपण या ठिकाणी dahiwadi एसटी आगारामध्ये आलेलो आहोत. गेल्या वर्षी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानामध्ये आपल्या dahiwadi एसटी आगाराने maharashtra मध्ये तृतीय क्रमांक मिळाला आणि याही वर्षी आपल्या या dahiwadi एसटी आगाराने dahiwadi बसस्थानक, शिंगणापूर बसस्थानक आणि म्हसवड या बसस्थानकाचा तिन्ही बसस्थानक मिळून या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतलेला असून यावर्षी आपण पन्नास लाख बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण इकडे पाहू शकता हे dahiwadi बसस्थानक आहे. त्या dahiwadi बसस्थानकामध्ये संपूर्ण पायाभूत सुविधा देण्यात आलेल्या आहेत. समोर आपण पाहू शकतो तिथं पिण्याच्या पाण्यासाठी सोय प्रवाशांसाठी केलेली आहे. तिथे ॲक्वाची सोय आहे. हातपाय धुण्यासाठी वापराच्या पाण्यासाठी शेजारीच एक चेंबर काढलेला आहे. पाठीमागच्या बाजूला आपण इकडे बघू शकता की अनेक प्रकारची जंगली आणि आयुर्वेदिक झाडांची ही बाग आहे. सर्व प्रकारचे आयुर्वेदिक आणि जंगली झाड आपण या ठिकाणी पाहू शकता. समोरच्या बाजूला बसस्थानकाच्या बसस्थानकाच्या समोरच्या बाजूला फलाटावर प्रत्येक फलाटावर डिजिटल लाईट लाईटचा एक बोर्ड प्रवाशांना मार्गासाठी, बसेससाठी दिशादर्शक म्हणून लाईटसाठी लावलेला. समोरच्या बाजूला एक माणदेश म्हणून एक मोठा बोर्ड आपल्याला गच्चीवरती दिसतोय. मान तालुक्यातील सर्व तीर्थस्थळ असेल, मलवडीचा खंडोबा असेल, सीतामाई असेल, गोंदवलेकर महाराज, शिखर शिंगणापूर आणि सिद्धनाथ देवस्थान man तालुक्यामध्ये असलेल्या सर्व तीर्थस्थळांचा एकच नकाशा आपण या ठिकाणी लाईट मध्ये डिजिटल बॅनर आपण इथं बनवला असून सुंदर अशी रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बस स्थानकाच्या दक्षिण बाजूला दत्त मंदिर परिसरातील दत्त मंदिराचा या प्रेक्षणीय रमणीय असा हा परिसर आहे. मंदिराच्या पलीकडच्या बाजूला एक चाफ्याची बाग आहे. आतमध्ये पेवर टाकलेले आहेत. मंदिराच्या पश्चिम आणि पूर्व बाजूला पेवर आणि सिमेंटची बाकडी बसण्यासाठी टाकले असून मंदिराच्या समोरच्या बाजूला पामची झाडं समोरच्या बाजूला लावण्यात आलं असून बसण्यासाठी प्रवाशांना, नागरिकांना बसण्यासाठी सिमेंटची बाक या ठिकाणी लावण्यात आला असून स्वच्छ आणि सुंदर असा परिसर आहे. मंदिराच्या पश्चिम बाजूला त्या बाजूला आपलं dahiwadi बसस्थानक असं एक सेल्फी पॉईंट लाईट मध्ये अक्रॅलिक मध्ये डिजिटल बोर्ड लावण्यात आलेला आहे. स्वच्छ सुंदर बस स्थानक dahiwadi बसस्थानक असे या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. पण बस स्थानकाच्या आतल्या बाजूला तिथं सुरक्षा रक्षक गेट आहे आणि जिकडे कार्यशाळा आहे त्या बाजूला पण आपण पाहू शकता. सुरक्षा रक्षका गेट, सुरक्षा रक्षकांच्या गेटच्या समोरच वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता बदामाची, पामची आणि चाफ्याची झाडं या ठिकाणी आपण पाहू शकता. एखाद्या सुंदर अशा एखाद्या बगीच्यामध्ये यावं असा dahiwadi बस स्थानकाचा परिसर या ठिकाणी बनवण्यात आलेला असून dahiwadi एसटी आगाराचे आगार व्यवस्थापक सन्मान्य कुलदीप दुबल आणि त्यांचे सर्व कर्मचारी, अधिकारी, सर्व टीमने सुंदर असा कायापालट केलेला आहे. आपण इकडे पाहू शकता समोरच्या बाजूला अशी सुंदर प्रकारची झाडं लावण्यात आलेली आहेत. या बाजूला सुद्धा सुंदर असं गुलाबाची बाग आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुलं झाडं, आयुर्वेदिक झाडं आणि जंगली झाडं या ठिकाणी आपल्याला दिसतात. काही झाडं कुंड्यांमध्ये आहेत, काही फुलं झाडं आहेत, काही मोठी झाडं आहेत आणि संपूर्ण एकंदरीत एसटी बसस्थानकाचा स्वच्छ आणि सुंदर रमणीय असा बसस्थानक परिसर या ठिकाणी बनवला असून याही वर्षी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानामध्ये maharashtra मध्ये प्रथम क्रमांक मिळवायचा असा निर्धार dahiwadi st कर्मचारी, अधिकारी सर्वांनीच केला असून त्या दिशेनं dahiwadi आगार कार्यरत आहे. आणि गत काही दिवसापूर्वी या dahiwadi बसस्थानकामध्ये संध्याकाळी सात नंतर कोणताही प्रवासी महिला असेल या ठिकाणी येत नव्हता. पण गेल्या वर्षापासून बसस्थानकामध्ये झालेला बदल, त्या ठिकाणची लावण्यात आलेली झाडं, तिथल्या सुविधा, पायाभूत सुविधा हे सगळं बघून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत स्थानिक ग्रामस्थ सुद्धा या ठिकाणी फिरायला येतात, बघायला येत असतात. आणि या बस स्थानकामध्ये झालेला बदल, तिथला आनंद लुटण्यासाठी या ठिकाणचे स्थानिक रहिवासी सुद्धा येत असतात. आणि अशा रीतीनं याही वर्षी dahiwadi आगाराचे डेपो मॅनेजर सन्माननीय कुलदीप दुबल यांच्या मार्गदर्शनाखाली dahiwadi एसटी आगाराची संपूर्ण टीम कर्मचारी या ठिकाणी अभियानामध्ये सहभाग घेतला असून मनापासून कार्यरत आहे. धन्यवाद.
पिण्याच्या पाण्याची सुविधा दाखवा आतमध्ये या. बसण्याची व्यवस्था आहे. पूर्ण कॅन्टीन, जेवणाची बैठक व्यवस्था.